आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आमदार सदाभाऊ खोत यांच्या निषेधार्थ निदर्शने, गोरक्षकांचे जायखेडा पोलिसांना निवेदन, कारवाईची मागणी. पिंगळवाडे. महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी, पणन व फलोत्पादन राज्यमंत्री तसेच आमदार सदाभाऊ खोत 20 ऑगस्ट रोजी सातमाने, तालुका मालेगाव येथे भव्य शेतकरी मेळावा व नागरी सत्कार कार्यक्रम तसेच कोटबेल, तालुका बागलाण येथे होळकर अहिल्यादेवी मंदिराच्या लोकार्पण कार्यक्रमासाठी उपस्थित होते. यावेळी आमदार खोत यांनी प्रसारमाध्यमांकडे बोलताना गोरक्षकांसंदर्भात काही वादग्रस्त वक्तव्य केले. हे वक्तव्य गोरक्षक यांना उद्देशून वाईट व अपमानास्पद असल्याचे गोरक्षकांकडून वर्तविण्यात येत आहे. याच अनुषंगाने ताहाराबाद व परिसरातील गोरक्षकांनी गुरुवारी आमदार खोत यांच्या निषेधार्थ ताहाराबाद चौफुलीवर तीव्र निदर्शने केली. यावेळी आंदोलकांनी आणि काही तास विंचूर प्रकाशा राज्यमार्ग रोखला होता. यामुळे तासभर महामार्गाच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. आमदार खोत यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत आंदोलकांनी निषेध व्यक्त केलाय. तसेच आमदार खोत यांच्या विरोधात लेखी निवेदन जायखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काडे यांना दिले. या निवेदनात गोरक्षकांनी म्हटलंय की हिंदूविरोधी आमदार खोत यांच्या गोरक्षकांविरुद्धच्या वक्तव्याने पंचक्रोशीतील तहाराबादसह शेतकरी, गोवंशपालक, गोरक्षक तसेच हिंदू जनतेच्या भावना दुखावल्या आहेत. या निवेदनात मुख्य तक्रारदार वैभव बच्छाव तर इतर अजय पगारे, ज्ञानेश्वर महाजन, तुषार अहिरे, गोकुळ गवळी, सुभाष मानकर, सयाजी अहिरे, वैभव चव्हाण, उमेश गुरव, रमेश चव्हाण, अनिल खैरनार, अनिल शिनकर, निंबा जगताप, अजय पवार, मोहन अहिरे, आत्माराम भांबरे, महेश भांबरे, शरद नंदन, भिला खैरनार, शुभम खैरनार, सोपान काळगंदे, राहुल खैरनार यांच्यासह 20 ते 25 गोरक्षकांच्या स्वाक्षऱ्या आहेत. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक संदीप गांगुर्डे.
हिंदूंचा नेता म्हणून घेणारा सदाभाऊ खोत, ज्याने काल गोरक्षकांवर एक बरळ ओकली की गोरक्षकांचा धंदा आहे, तर त्या सदाभाऊ खोतला सर्व गोरक्षक व हिंदू समाज असं सांगू इच्छितो, आम्ही त्या श्रीकृष्ण भगवंताचे पाईक आहोत, ज्या श्रीकृष्ण भगवंतांनी पाची पांडवांना काही होऊ दिलं नाही आणि 100 कौरव संपवून टाकले. ते सदाभाऊ खोत, तुझ्यात लाव, जितकी ताकद असेल तितकी लाव. आणि आम्हाला एवढंच सांगायचं आहे की BJPवाल्यांनी याचा विचार करावा व याची BJPतनं हकालपट्टी करावी, अन्यथा हा तुम्हाला पण संपून देईल. आज सर्व हिंदू समाज ताहाराबाद व सर्व गोरक्षक खूपही नाराजी व्यक्त करत आहेत व सर्वांच्या रोषाला एवढंच म्हणणं आहे सर्वांचं की याच्यावर एक गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि पुन्हा याने गोरक्षकांविषयी अशी फालतू बरळ ओकली नाही पाहिजे. सदाभाऊच्या बैलाला, सदाभाऊच्या बैलाला, सदाभाऊच्या बैलाला, सद्याच्या बैलाला.
बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक संदीप गांगुर्डे, पिंगळवाडे.